नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर EPFOचा UAN बाबत मोठा निर्णय पहा. संपूर्ण सविस्तर अशी अपडेट काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता EPFO, Employees Provident Fund Organisation याबद्दल काय अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, EPFOचा UAN बाबत मोठा निर्णय, जाणून घ्या अपडेट काय आहे. बघा, Employee Provident Fund Organisation EPFOने मोठा निर्णय घेतला आहे. EPFOने सोशल मीडियावरून याबाबतची माहिती दिली आहे. बघा, जाणून घेऊया. वेतनातून आणि कंपनीकडून दर महिन्याला ठराविक रक्कम ही कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात जमा केली जाते. PF खात्यातील रक्कम ही PF धारक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी गरजेच्या क्षणी फार कमी येते. भविष्यातील कोणत्याही चांगल्या वाईट स्थितीत PF खात्यातील रक्कम ही फार उपयोगी येते. बघा, घरासाठी, शुभ कार्यासाठी PFमधील रक्कम काढली जाते. EPFOकडून PF धारकांसाठी अनेक सुविधा दिल्या जातात. तसेच EPFOकडून सातत्याने कर्मचाऱ्यांच्या हितासाठी अनेक निर्णय या ठिकाणी घेतले जातात. बघा, आता EPFOने असाच एक मोठा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. EPFOने रोजगार संबंधित प्रोत्साहन ELI योजनेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. EPFOने ELI योजनेसाठी UAN number link करण्याची तारीख वाढवली आहे. EPFOने 15 दिवसाची मुदतवाढ दिली आहे. याआधी 30 नोव्हेंबर ही अंतिम तारीख होती, मात्र आता या योजनेच्या लाभार्थ्यांना 15 डिसेंबरपर्यंत UAN number link करता येणार आहे. EPFOने सोशल मीडियावरून याबाबतची या ठिकाणी माहिती दिली आहे. बघा, केंद्र सरकारने 2024-25 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात रोजगारासंदर्भातील योजनेच्या AB आणि Cची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत 2 लाख कोटी रुपयांच्या खर्चासह 5 वर्षात 4.1 कोटी तरुणांना या ठिकाणी रोजगार, कौशल्य विकास आणि इतर संधी तयार करण्याचं लक्ष्य या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. ELI योजनेअंतर्गत 2 वर्षात 2 कोटीहून अधिक नोकऱ्या निर्माण करण्याचं लक्ष्य आहे. या योजनेतील प्लान ए नुसार या ठिकाणी पहिल्यांदाच रोजगार मिळवून देण्यावर आणि EPF योजनेवर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. प्लॅन बी नुसार मॅन्युफॅक्चरिंगमध्ये नोकऱ्या निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. तर प्लॅन सी नुसार नियोक्त्यांना समर्थन देण्यावर भर देण्यात येणार आहे.
बघा, दरम्यान UAN active केल्याने PF धारकांना इतर सर्व सुविधांचा लाभ या ठिकाणी घेता येणार आहे. त्यानुसार PF धारक त्यांच्या खात्यात किती रक्कम आहे हे पाहू शकतात, तसेच पासबुक डाउनलोड देखील करू शकतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे EPFOचा UAN बाबत मोठा निर्णय, एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.